नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद, ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचा हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. तर बघा मित्रांनो, राहुल लोकविकास मंडळ चामोर्शी द्वारा संचालित यशोधरा विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय चामोर्शी जिल्हा गडचिरोली येथे विविध पदांच्या शिक्षण सेवक पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर ही जी संस्था आहे, ही संस्था 100% अनुदानित असून अल्पसंख्याक संस्था आहे. ठीक आहे. तर ही बातमी देशोन्नती पेपरामध्ये आलेली आहे. ठीक आहे, चला समोरील माहिती आपण पाहूया. तर बघा, दिलेल्या पदाकरिता पाहिजेत अनुक्रमांक 1 मध्ये सांगण्यात आलेला आहे. अनुक्रमांक 1 मध्ये सांगण्यात आलेला आहे. पदाचे नाव आहे नंबर 1 शिक्षण सेवक, इयत्ता 9वी ते 10वी करिता शिक्षण सेवक पाहिजे आहे. इयत्ता 9वी ते 10वी करिता. शैक्षणिक पात्रता BSc किंवा MSc गणित B.Ed. शिक्षण सेवक या पदाकरिता उमेदवार इयत्ता 9वी या इयत्तासाठी शैक्षणिक पात्रता BSc किंवा MSc गणित B.Ed असणे आवश्यक आहे. पदांची संख्या 1, एक पदाकरिता अर्ज करायचा आहे. वेतन जे आहे ते वेतन तुम्हाला शासकीय नियमानुसार मिळणार आहे. बघा, आता जे आपण संस्था बघितली शाळेची, या शाळेच्या संस्थेमध्ये जून 2024ला सेवानिवृत्त होत असल्यामुळे इथे रिक्त पदे भरण्यात येत आहे. आता ही जी रिक्त पदे आहे, ही रिक्त पदे परमनंटली भरण्यात येणार नसून ही शासकीय नियमानुसार तुम्हाला इथे मानधन तत्वावर देण्यात येत आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, ही तुम्हाला पूर्ण वेळ नसून ही तुम्हाला मानधन तत्वावर इथे तुम्हाला शिकवावं लागेल. नंबर 2ची पोस्ट आहे शिक्षण सेवक इयत्ता 6वी ते 8वीकरिता. शैक्षणिक पात्रता लागेल BSc किंवा BA ELTमध्ये, D.Ed किंवा B.Ed, त्यानंतर TET किंवा CTET ही परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ठीक आहे. शिक्षण सेवक या पदाकरिता इयत्ता 6वी ते 8वी या वर्गाकरिता BSc किंवा BA ELT, D.Ed किंवा B.Ed, TET किंवा CTET असणे आवश्यक आहे. एकूण पदसंख्या एक पदसंख्याकरिता ही पदे भरण्यात येत आहे. वेतन जे आहे ते शासकीय नियमानुसार तुम्हाला देण्यात येणार आहे. इथे पण शहरात तेच सांगण्यात आलेलं आहे. जुलै 2024ला सेवानिवृत्त होत असल्यामुळे तुम्हाला इथे तासिका तत्वावर तुम्हाला नियुक्त करण्यात येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, चल समोर जाऊया. समजा तिथे पोस्टिंग बसत असणार तर मग समोर चालून त्यांना आवश्यकतेनुसार संस्थेमध्ये पूर्णवेळसुद्धा करू शकतात. ठीक आहे, आता ते त्या संस्थेवर डिपेंड असेल. बघा, सदर संस्था अल्पसंख्याक असल्याने महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील सर्व पदे भरण्यात येतील. तरी सर्व पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह रविवार दिनांक 30/6/2024ला दुपारी 12 वाजता शाळेच्या कार्यालयात मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर ज्यावेळेस तुम्ही मुलाखतीला जाणार आहात दिनांक 30/6/2024ला दुपारी 12 वाजता. ठीक आहे, 30 जून 2024ला दुपारी 12 वाजता तुमची मुलाखत आहे शाळेच्या कार्यालयात आणि स्वतःच्या तुम्हाला खर्च लागणार आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळेस मुलाखतीला जाल तिथे सगळ्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला त्यांच्यासोबत बोलायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ही जे पदे आहेत ही तात्पुरत्या स्वरूपाची आहेत की पूर्ण वेळसाठी आहे हे तुम्हाला विचारून घ्यायचे आहे. कारण की याच्यामध्ये शासकीय नियमानुसार इथं म्हणण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे ही जे पदे आहेत, माझ्या मते ही तुम्हाला तासिका तत्वावरच असेल. जर समोर चालून त्यांना पूर्ण वेळ भरायचे असेल तर मग ते करू शकतील, पण तुम्हाला विचारणे आवश्यक आहे. ठीक आहे मित्रांनो, तर यशोधरा विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय, चामोर्शी, जिल्हा गडचिरोली इथे वेळेनुसार तुम्हाला पोचायचं आहे आणि सदर वेळेमध्ये तुम्हाला जाऊन मुलाखत द्यायची आहे. ठीक आहे, दोन पदे आहे, तुम्हाला मी आता सांगितलेले आहे. राहुल लोकविकास मंडळ चामोर्शी द्वारा संचालित ही संस्था आहे. यशोधरा विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय चामोर्शी, जिल्हा गडचिरोली, 100% अनुदानित ही शाळा आहे. ठीक आहे, दोन पदे आहेत शिक्षण सेवकसाठी, इयत्ता 9वी ते 10वीसाठी BSc गणित किंवा MSc गणित B.Ed आवश्यक आहे, एक पद आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसरा पद आहे शिक्षण सेवक इयत्ता 6वी ते 8वीकरिता BSc किंवा BA ELT, D.Ed किंवा B.Ed, TET किंवा CTET असणे आवश्यक आहे. पदांची संख्या 1 आहे. ठीक आहे, अशा दोन पदांकरिताही सदर पदभरती होत आहे. ठीक आहे, तर चलो चामोर्शी, चामोर्शीला मुलाखतीसाठी सर्व उमेदवारांनी जायचे आहे, मुलाखत द्यायची आहे. ज्यांचे एज्युकेशन या पदाला अनुसरून असेल त्यांनी अवश्यच या पदाकरिता अर्ज करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ सेंड करा, शेअर करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.